Murtizapur तालुक्यातील कुरुम इथं दरवर्षीप्रमाणे यंदाही मुस्लिम समाजाच्या वतीनं जश्न ईद मिलादुन्नबी शांततेत आणि उत्साहानं साजरी करण्यात आली. ईद-ए-मिलादुन्नबी म्हणजे मोहम्मद पैगंबर यांची जयंती. दरवर्षीप्रमाणे जामा मस्जिदीपासून मिरवणूकद्वारे सुरुवात करण्यात आली. मुस्लिम समुदायातील सर्व वडीलधारी तरुण आणि मुलं यात सहभागी झाले. जामा मशिदी कुरुमच्या अध्यक्षतेच्या नेतृत्वाखाली मिरवणुकीची सुरुवात झाली. कुरुम जामा मशिदीचे इमाम, मशिदीचे प्रमुख सदस्य, गावातील सर्व मुस्लिम बांधव, समुदायातील सर्व लोक, तरुण आणि वृद्ध या मिरवणुकीमध्ये सहभागी झाले. सकाळी आठ वाजता जामा मशिदीपासून मिरवणुकीची सुरुवात झाली तर टेकरीपुरा, बाराभाईपुरा, त्रिमूर्ती चौक, नालसाहपुरा, देशमुखपुरा, इतवारा चौकातून माळीपुरा, मारवाडी लाईन, काझीपुरा, नाईकवाडीपुरा, जमादारपुरा मार्गे मेन रोड व मशिदीजवळ पोहोचले. या मिरवणुकीमध्ये जामा मस्जिदचे इमाम मौलाना अन्सारुल हक यांनी मोहम्मद पैगंबर साहब यांच्या जयंतीनिमित्त मार्गदर्शन केले. मिरवणूक अगदी साधेपणानं व शांतीनं निघाली. प्रत्येक परिसराचं चौक, घर किंवा अंगण सजवण्यात आलं होतं. भरपूर रोषणाई करण्यात आली होती. मिरवणुकीत सहभागी झालेल्या सर्व लोकांमध्ये मुस्लिम समुदायातील तरुण उपस्थित होते. या दिवशीच्या निमित्तानं सर्व परिसरातील गरिबांना अन्न वाटण्यात आले. जामा मस्जिदीचे इमाम मौलाना अन्सारुल हक यांनी जामा मशिदीत पोहोचल्यानंतर मोहम्मद साहेब यांच्या वाढदिवसाच्या विशेष दिवसाबद्दल सांगितले आणि पैगंबर मुहम्मद यांच्या जीवनाबद्दल आणि त्यागाबद्दल सांगितले. त्यांनी आम्हाला त्यांच्या शिकवणीबद्दल सांगितले. त्यांनी आम्हाला त्यांच्या मार्गावर चालण्याचं आवाहन केले. त्यांनी आम्हाला त्यांच्या जीवनातील खास गोष्टी सांगितल्या. त्यांची भरभराट कशी झाली. लोक मुली जन्माला येतातच मारत असत. मोहम्मद पैगंबर या जगात आल्यापासून मुलींना आदर मिळत आहे, महिलांना आदर मिळतोय. त्यांनी आम्हाला कसं जगायचं ते शिकवलं. त्यांनी आम्हाला मोठ्यांचा आणि लहानांचा आदर करायला शिकवलं आणि आम्हाला पापाबद्दल, चांगल्या कर्माबद्दल सांगितलं. त्यांनी आम्हाला सांगितले जीवन मनुष्यासाठी किती महत्त्वाचं आहे. या प्रसंगी त्यांनी अल्लाहकडे प्रार्थना केली. देशात शांती आणि बंधुता नांदो. त्यांनी शेतकरी आणि लोकांच्या आरोग्यासाठी प्रार्थना केली. त्यानंतर दरवर्षी मशिदीत दिल्या जाणाऱ्या मिठाई आणि खीर प्रसादाबद्दलही सांगितले. पोलीस प्रशासन आणि पोलीस स्टेशन यांनी या कार्यक्रमासाठी कडक व्यवस्था केली. India news R seven, Safdar Shah, Kurum.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.